नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत पोटली बटन सुंदर sleeves design. तर इथे potli button बनवण्यासाठी मी कापड घेतलेला आहे, त्याची मी घडी करून घेतलेली आहे, कारण सर्व potli button मी एकत्र कटिंग करणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने कापडाची घडी केलेली आहे. एक एक चौकोर तुकडा कट करण्यासाठी खूप जास्त वेळ लागू शकतो, म्हणून हे सर्व एकत्र कट करण्यासाठी मी अशा पद्धतीने 2 इंच लांब आणि 2 इंच रुंद अशा कापडाच्या घड्या घालून घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये बटन ठेवून या पद्धतीने गुंडाळून घेत आहे. आता हे जे बॉल आहेत हे थर्मासचे बॉल आहे, त्यामुळे मी ह्यांना अशा पद्धतीने गुंडाळून घेत आहे आणि मग यांचं potli button बनवत आहे. तुम्ही कपड्याचे तुकडे घेऊन सुद्धा potli button बनवू शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी हे बटन बनविताना व्यवस्थित दोऱ्याने गुंडाळून घेत आहे आणि लॉक करून घेत आहे. तुम्हाला मी 2-3 बटन बनवून दाखवते आणि त्यानंतर बाकीचे बटन मी बनवून घेते आणि मग पुढचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर मी ते आता सर्व बटन बनवून घेतलेले आहेत. तर आपण करूया स्टिचिंगला सुरुवात. त्यासाठी मी इथं sleeves घेतलेली आहे आणि sleeves मी दोन्ही बाजूला मी 2-2 इंचाचं मार्जिन सोडल्यानंतर 1-1 इंचाचं मार्किंग करून घेत आहे. त्या 1 इंचावरती आपण potli button जोडून घेणार आहोत. तर potli button जोडवताना जी गोल बाजू आहे पोटली बटनची ती आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि मग potli button जसं मार्किंग केलेलं आहे त्यावरती एक एक ठेवून जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी एक एक करून सर्व बटन जोडून घेते. सर्व बटन जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता मेन blouse च्या कपडाची जी सुईची बाजू आहे त्यावरती बटनची बाजू आतल्या बाजूने जाईल या पद्धतीने sleeves ठेवून घ्यायचे आहे आणि potli button जोडताना आपण जी शिलाई मारलेली होती त्या शिलाईवरतीच शिलाई येईल या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना एक एक बटन या पद्धतीने प्रेस करायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. इथे थोडंसं लक्ष देऊन शिलाई मारा, जर बटन सुई खाली आलं तर तेही शिलाईमध्ये जाईल, तर त्यासाठीच जे शिलाई आहे त्यावरती शिलाई घ्यायची आहे. बाहेरचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही अस्तरचा भाग पूर्ण पलटून घ्यायचा आहे आणि त्यावरती पुन्हा दापटीप मारायची आहे. हे पहा, या पद्धतीने कापड अस्तरचं आतमध्ये पलटून घेतलं की कडेवरती एकदम व्यवस्थित अशी दापटीप देऊन घ्यायची आहे. दापटीप देऊन झाल्यानंतर जे अस्तर आहे ते साईडला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं blouse चं जे कापड आहे तेही इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
आता या बाजूला थोडंसं अस्तर कमी पडलं होतं, त्यामुळे मी इथे जॉईंट देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने आपली पूर्ण potli button sleeves design stitching व कटिंग झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे आपण एकदा फायनल लुक पाहूया sleeves चा. तर अशा पद्धतीने sleeves दिसेल आणि जर या पद्धतीने फिटिंग केली तर खरंच खूप छान अशी sleeves तयार होते. तर.